जी, संख्या वाढवा. आता नाशिकचं आंदोलन आहे, आपण नाशिकच्या आंदोलनामध्ये संख्या वाढवा. मुदतवाढ नको. मुदतवाढ तर ते द्यायलाच तयार आहेत ना, असेही द्यायला तयार आहेत आणि तसेही द्यायला तयार आहेत. काल झाली आमची मुदतवाढीवर चर्चा, पण ते मुदतवाढ द्यायला तयार आहेत. अं, हरिदासजी नमस्कार म्हणतायत. चव्हाण नमस्कार हरिदासजी. शुभमजी नमस्कार नमस्कार. सरकारी आस्थापना यांचा विषय बोला पुढे चाकूरकर साहेब. तोच तर विषय आहे ना. शासकीय आस्थापनेमध्येच आपणाला एक चांगल्या पद्धतीनं राईट टू सर्व्हिस, आम्हाला आमचा अधिकार भेटला पाहिजे, कायमस्वरूपी रोजगार आम्हाला भेटला पाहिजे, आपली मागणीच आहे. महेश पवार नमस्कार नमस्कार जी. अ, शिवा पवार जी नमस्कार नमस्कार. सुजित कुमार शिंदे जी नमस्कार नमस्कार. मच्छिंद्र जी नमस्कार. सचिन जी, माणसातला देव माणूस चाकूरकर साहेब धन्यवाद. मी माणसातला माणूस आहे, देव देव हा देवच आहे, मी देव कसा होऊ शकतो? मी पण तुमच्यासारखा सामान्य नागरिक आहे. प्रतापजी नमस्कार. कांचन जी नमस्कार. अनंतजी नमस्कार. सर, शिक्षक भरतीला टीईटी लागू केली मग जा. ओके. विजय उगले उगल मुगले साहेब, सरकारी आस्थापना यांचा विषय बोला पुढे चाकूरकर साहेब. बरं विजय भाऊ, बरं बरं, ओके, thank you. Swapnil Sonawane म्हणतायत आधारवड. नक्कीच मी तुम्हाला आश्वासित करतो, नक्कीच न्याय मिळेल, पण संख्या वाढवा भावानो. अ, शुभमजी नमस्कार म्हणताय. शरद पवार जी नमस्कार. गोविंद मुरकुटेजी नमस्कार. चीनजी, त्यासाठी लागतं रस्ता जाम करावं लागेल. अहो, तुमची जिथे रस्ता संख्या असेल तिथलं तिथं दाखवा, सरकार तिथं येईल. चाकूरकर साहेब तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ है. रुपेश जी म्हणतायत, धन्यवाद रुपेश जी. तर शिक्षक भरती झाला विषय तो.
आणि तिसरं आंदोलन आपलं गाज गरजणार साहेब, नक्कीच गरजायलाच पाहिजे सचिनजी. आपला लढा हा नाशिकमध्ये आपला पूर्ण झाला पाहिजे. आपणाला आता नागपूरला जाण्याची गरज पडू नये हिवाळी अधिवेशनामध्ये. रुपेशजी, आता तुम्हीच आमचे मायबाप. मी तुमचा भाऊ आहे, तुमचा पाठीराखा आहे, तुमचा सखा मित्र आहे. आई वडील आपले सर्वांचेच आधारस्तंभ असतात. समीर महाजनजी नमस्कार. ओमकारजी नमस्कार. अभिजित यादव साहेब, मामा काय बोलले? सांगतो सांगतो सांगतो. अभ अभिजितजी, जरा संख्या वाढली बघा, दोनशे पाच संख्या वाढण्यासाठी जरा थोडा आपण सर्वांशी नमस्कार चमत्कार करतोय, आपल्या सगळ्या नमस्काराचा स्वीकार करतोय आपण. समीरजी म्हणतायत आमचे दैवत साहेब, धन्यवाद धन्यवाद. गोविंद मुरकुटेजी, अ, शहम शायद शेख म्हणतायत साहेब तुम है तो मुमकिन है साहेब. तुम नहीं, तुम और हम है तो मुमकिन है. हम तुम दोनों ही जरुरी है. साहेब, तीन तारखेला उपोषण आहे का? बालाजी पांचाळ म्हणतायत. मी घेतलेल्या माहितीप्रमाणे पाच तारखेला आपलं आंदोलन आहे. बालाजी पांचाळजी, तारखेला.